श्री चक्रधर स्वामी अवतार दिनानिमित्त सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयात स्वामींची प्रतिमा भेट. भडगाव महानुभाव पंथप्रवर्तक भगवान श्री चक्रधर स्वामी अवतार दिन प्रत्येक कार्यालयात साजरा करण्यात यावा याबाबत महाराष्ट्र शासनाने दिनांक 28 जानेवारी 2024च्या परिपत्रकात नमूद करण्यात आले असून दिनांक ५ सप्टेंबर 2024 गुरुवारी श्री चक्रधर स्वामी अवतार दिन जयंतीनिमित्त सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयात भगवान श्री चक्रधर स्वामींची प्रतिमा शिवाळा अवस्थान मंदिराच्या वतीने भेट देण्यात आली. त्यावेळी प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्याचप्रमाणे भडगाव पेठ भागातील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले श्री क्षेत्र शिवाळा अवस्थान मंदिरपासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महंत देगावकर बाबा कणाशी, महंत सायराज बाबा कणाशी, महंत सारंगधर बाबा भडगाव, राहुलदादा पाचराऊत कणाशी, सुरेशराज लांडगे कणाशी, अभयराज माणेकर भडगाव, दीपक पुजारी, भैया पुजारी, गोपाल पुजारी, निलेश पाटील, प्रवीण पाटील, श्रीराम पाटील, नितीन पवार, राहुल देवरे, भूषण पवार, रितेश पाटील, कुणाल पाटील यांसह सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मित्रमंडळाचे सदस्य, महानुभाव पंथीय व सतभक्त उपस्थित होते. भडगाव तालुका प्रतिनिधी यशकुमार पाटील.